पहिली माझी ग प्रदक्षिणा, पहिली माझी ग प्रदक्षिणा. हर्ष झाला ग माझ्या मना, हर्ष झाला ग माझ्या मना, हर्ष झाला ग माझ्या मना, हर्ष झाला ग माझ्या मना. झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना. दुसरी माझी ग प्रदक्षिणा, दुसरी माझी ग प्रदक्षिणा, दुसरी माझी ग प्रदक्षिणा. तुळशी पाशी ग नारायण, तुळशी पाशी ग नारायण. पहिली माझी ग प्रदक्षिणा, हर्ष झाला ग माझ्या मना, हर्ष झाला ग माझ्या मना, हर्ष झाला ग माझ्या मना. झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना. तिसरी माझी ग प्रदक्षिणा, तिसरी माझी ग प्रदक्षिणा, तिसरी माझी ग प्रदक्षिणा. वृंदावनी उभा काना, वृंदावनी उभा काना. तिसरी माझी ग प्रदक्षिणा, वृंदावनी ग उभा काना, वृंदावनी ग उभा काना. त्याने माझ्याशी भाग दिला, अंतरीशी सोडविला, अंतरशी सोडविला, अंतरशी सोडविला. पहिली माझी ग प्रदक्षिणा, हर्ष झाला ग माझ्या मना, हर्ष झाला ग माझ्या मना, हर्ष झाला ग माझ्या मना. झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना. चौथी माझी ग प्रदक्षिणा, चौथी माझी ग प्रदक्षिणा, चौथी माझी ग प्रदक्षिणा.
घुंगरू घाली ती गोपाळा, घुंगरू घाली ती गोपाळा, घुंगरू घाली ती गोपाळा, घुंगरू घाली ती गोपाळा. पाटावरी पाचमुखी सस्तंभ झाली सत्यभामा, पाचमुखी सस्तंभ झाली सत्यभामा. पहिली माझी प्रदक्षिणा, हर्ष होतो माझ्या मना. पहिली माझी प्रदक्षिणा, हर्ष होतो माझ्या मना, हर्ष होतो माझ्या मना, हर्ष होतो माझ्या मना. झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना. पाचवी माझी ग प्रदक्षिणा, पाचमुखी जपे हारी, पाचमुखी जपे हारी, पाचमुखी जपे हारी. पुण्य झाले या बरोबरी, पुण्य झाले या बरोबरी, पुण्य झालं या बरोबरी, पुण्य झाले या बरोबरी, पुण्य झालं या बरोबरी. पहिली माझी ग प्रदक्षिणा, हर्ष झाला ग माझ्या मना. पहिली माझी ग प्रदक्षिणा, हर्ष झाला ग माझ्या मना, हर्ष झाला ग माझ्या मना. झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना. सहावी माझी ग प्रदक्षिणा, नामा म्हणे केशवा. सहावी माझी ग प्रदक्षिणा, नामा म्हणे ग केशवा. तुमचे पाय दृष्टी पडू देवा, तुमची पाय दृष्टी पडू देवा, तुमची पाय दृष्टी पडू देवा. पहिली प्रदक्षिणा, हर्ष झाला माझ्या मना. पहिली प्रदक्षिणा, हर्ष झाला माझ्या मना, हर्ष झाला या माझ्या मना, हर्ष झाला या माझ्या मना. झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना. सहावी माझी ग प्रदक्षिणा, चंद्रभागेला स्नान करा, चंद्रभागेला स्नान करा. तुळशीचे दर्शन करा, तुळशीचे दर्शन करा. चंद्रभागेला स्नान करा, तुळशीचे दर्शन करा, तुळशीचे दर्शन करा, तुळशीचे दर्शन करा. पहिली माझी ग प्रदक्षिणा, हर्ष झाला माझ्या मना, हर्ष झाला माझ्या मना, हर्ष झाला माझ्या मना. झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना. आठवी माझी ग प्रदक्षिणा, भाव सुख नारायण, भव सुख नारायणा. आठवी माझी ग प्रदक्षिणा, भव सुख ग नारायणा. चरणी ठेवी ती माता, फार दयाळू कृष्णनाथा. चरणी ठेवी ते माता, फार दयाळू कृष्णनाथा, फार दयाळू कृष्णनाथा. पहिली माझी ग प्रदक्षिणा, हर्ष होई माझ्या मना. पहिली माझी ग प्रदक्षिणा, हर्ष होई ग माझ्या मना, हर्ष होई ग माझ्या मना, हर्ष होई ग माझ्या मना. झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना. नववी माझी ग प्रदक्षिणा, तुळस पाये माझी पिता, तुळस पायी माझी चिंता. नववी माझी प्रदक्षिणा, तुळस पाये माझी चिंता, तुळस पाये माझी चिंता. द्वारकेस राहत होता, द्वारकेत राहत होता, द्वारकेस राहत होता. पहिली माझी ग प्रदक्षिणा, हर्ष झाला ग माझ्या मना. पहिली ग प्रदक्षिणा, हर्ष झाला माझ्या मना, हर्ष झाला माझ्या मना, हर्ष झाला माझ्या मना. झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना. दहावी माझी ग प्रदक्षिणा, 10 खंड या काशी माझा. दहावी माझी प्रदक्षिणा, 10 खंड काशी माझा नमस्कार, 10 खंड काशी माझा नमस्कार, 10 काशी खंड नमस्कार भीमाशंकराशी, भीमाशंकराशी. पहिली ग माझी प्रदक्षिणा, हर्ष होई माझ्या मना. पहिली ग माझी प्रदक्षिणा, हर्ष होई माझ्या मना, हर्ष होई माझ्या मना, हर्ष होई माझ्या मना. झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना. 11वी माझी प्रदक्षिणा, 33 कोटी देव येती. 11वी माझी प्रदक्षिणा, 33 कोटी देव येती, 33 कोटी देव येती. 16 शास्त्र नारी धुती, 16 शास्त्र नारी धुती, 16 शास्त्र नारी धुती. माझा नमस्कार, माझा नमस्कार रुक्मिणीच्या पती, माझा नमस्कार रुक्मिणीच्या पती. पहिली माझी प्रदक्षिणा, पहिली माझी प्रदक्षिणा, हर्ष झाला या माझ्या मना, हर्ष झाला या माझ्या मना, हर्ष झाला या माझ्या मना, हर्ष झाला या माझ्या मना. झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली का पापाची खंडना. सोन्याची तुळस तिला मोत्याचा गोस, सोन्याची तुळस तिला मोत्याचा गोस. रुक्मिणीने पूजा केली, माझी पूजा संपूर्ण संपन्न झाली. रुक्मिणीने पूजा केली, माझी पूजा संपन्न झाली, माझी पूजा संपूर्ण झाली. पहिली माझी प्रदक्षिणा, हर्ष होई माझ्या मना, हर्ष होई माझ्या मना. पहिली प्रदक्षिणा हर्ष होई माझ्या मना, हर्ष होई माझ्या मना, हर्ष होई माझ्या मना. झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना, झाली पापाची खंडना. धन्यवाद. मी तुळशीच्या प्रदक्षिणा गीत म्हणून दाखवले. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. मी माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. धन्यवाद.